Audio Jungle. Audio Jungle. Tumsar Mohadi विधानसभा क्षेत्रात प्रहार जनशक्तीचे उमेदवार सेवक वाघाये पाटिल यांच्या प्रचाराला अभिनेत्री वर्षा उसगावकरची जबरदस्त एंट्री. प्रहार जनशक्ती पक्षाचे व परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार सेवक वाघाये पाटिल यांचा प्रचार जोरात. सेवक वाघाये पाटिल हे जनतेच्या सेवेसाठी नेहमी तत्पर असतात. माजी आमदार सेवक वाघाये पाटिल हे जनसामान्यचे कैवारी आहे. जनतेच्या मदतीसाठी नेहमी धावत असतात. त्यांचा पत्नी श्रीमती सरोज वाघाये पाटिल या पण त्यांचा प्रचाराला लागल्या आहेत. पांजरा इथे प्रचारच्या दरम्यान त्यांना अचानक चक्कर आले. सकाळपासून फक्त चहावर असल्याची माहिती पण मिळाली आहे. काही वेळ स्तब्ध होऊन त्या पुन्हा प्रचाराला लागल्या. वर्षा उसगावकर म्हणाल्या की सेवक वाघाये पाटिल यांच्या व्यक्तिमत्व व जनतेच्या सेवेसाठीच सेवक वाघाये पाटिल बनले आहेत. गेल्या वीस वर्षापासून त्यांचा परिवारांसोबत त्यांचा परिवाराच्या जवळ आहे. त्यांच्या पत्नी सरोज वाघाये पाटिल यांनी सांगितले की त्यांचा जन्म फक्त कृषीसाठीच झाला असावे. महाविद्यालयाचे शिक्षण घेताना त्यांचे कृषी चळवळ सुरूच होती.
सात नंबरचं बटन दाबून सेवक भाऊ वाघाये पाटील यांच्या बॅट या निवडणूक चिन्हावर तुमचं मत द्या.
नेहमी लोकांसाठी धावायचे, नेहमी जनतेचे प्रश्न सोडायचे. मी एक गृहिणी आहे, मी फक्त घर सांभाळते, पण आज त्यांचा प्रचारासाठी मागील काही दिवसापासून त्यांची जिद्द पाहून मी पण त्यांचा प्रचाराला सुरुवात केली.
पुन्हा एकदा सांगते, सात नंबरचं बटन दाबून बॅट या त्यांच्या निवडणूक चिन्हावर तुमचं बहुमूल्य मत द्या आणि सेवक भाऊंना विधानसभेवर निवडून द्या, त्यांना ही संधी मिळवून द्या, तरच ते या संधीचं सोनं करू शकतील.
या तुमसर मोहाडी विधानसभा मधून ते लढत आहेत.
आणि त्यांना तुमचं बहुमूल्य मत देऊन भरघोस मताने विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.
वर्षाजी, तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रातून चुनावी रिंगणामध्ये असलेल्या सेवक वाघाये पाटिल यांच्या निवडणुकीमध्ये तुम्ही प्रचारादरम्यान आलेला आहे, काय सांगाल?
सेवक भाऊ वाघाये पाटिल हे एक अतिशय तडफदार असं एक व्यक्तिमत्व आहे आणि त्यांना मी गेल्या वीस पंचवीस वर्षांपासून तरी ओळखते. अतिशय पारदर्शक आणि लोकांसाठी खरी कळकळ असणारे असे ते व्यक्तिमत्व आहेत. ते आमदार होते तेव्हा सुद्धा त्यांनी बरीच चांगली कार्य केलेली आहेत, विधायक कार्य केलेली आहेत. मधल्या काळात त्यांच्याकडे अधिकार नसताना सुद्धा ते समाजासाठी करतच असतात, पावर नसताना. तर म्हणून मला असं वाटतं की आणि त्यांच्या प्रत्येक निवडणुकीत महत्त्वाचं म्हणजे मी जवळजवळ प्रचाराला माझा हातभार लागलेलाच आहे. तर ह्या वेळेला सुद्धा मी प्रचारासाठी येऊ शकले याचा मला आनंद आहे. आणि त्यांच्याबरोबर एक त्यांच्या फॅमिलीबरोबर एक जिव्हाळ्याचं नातं, कौटुंबिक नातं निर्माण झालेलं आहे आणि असं वाटतं की आपल्या घरचाच एक माणूस निवडणुकीत उभा आहे. तर यावेळेला प्रहार जनशक्ती या पक्षातर्फे ते उभे आहेत विधानसभेच्या निवडणुकीसाठी आणि मला असं वाटतं की या तुमसर मोहाडी क्षेत्रात ते उभे आहेत, तर एक वेग वेगळं मतदान क्षेत्र त्यांनी निवडलेलं आहे, पण इथे सुद्धा त्यांची पकड आहे. लोकांचे प्रश्न ते जाणतात आणि सगळ्यांबरोबर मिळून मिसळून वागणारे असं ते व्यक्तिमत्व आहे.
वीस नोव्हेंबरला राज्यामध्ये मतदान होत आहे. तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रातील मतदार बंधू भगिनींना तुम्ही काय अपील करू इच्छिता?
तुमसर मोहाडीच्या बंधू भगिनींना मला मी हे सांगू इच्छिते की आपला जो नेता आहे तो आपल्यासाठी विचार करणारा हवा, विधायक कार्य करणारा हवा आणि ते स्वतः त्यांचे इतके कॉलेजेस आहेत, ते एज्युकेशन फील्डमधले आहेत. तर मला असं वाटतं की तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. हे जी गावं आहेत त्या या प्रचाराच्या निमित्ताने मी सगळ्या गावात फिरते आहे, तर मला गावकऱ्यांना हे सांगायचं आहे की विदर्भात इतके सुंदर रस्ते आहेत, पण तुमच्या गावात इतके सुंदर रस्ते नाही आहेत. त्यामुळे अतिशय खडतर असा प्रवास तुम्ही तुमच्या गावात करत आहात, तर त्याला जोडणारा चांगला रस्ता पाहिजे. चांगले रस्ते, चांगल्या सुविधा, महिलांसाठी चांगलं ठोस कार्य, तसंच तरुणांना रोजगार, प्रत्येक घरात एक कोणतरी रोजगार मिळ म्हणजे प्रत्येक घरातली व्यक्ती जर रोजगार मिळवणारी असली तर घर व्यवस्थित चालत असतं. तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी सेवक वाघाये पाटील त्यांच्यासाठी, सेवक भाऊ वाघाये पाटील त्यांच्यासाठी करतील. आणि म्हणूनच माझी त्यांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी सेवक भाऊंना भरघोस मतांनी विजयी करून आणावं.
नमस्कार. इथे उपस्थित सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. आणि येत्या वीस तारखेला विधानसभा तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या निमित्ताने आमचा इथे प्रचार दौरा सुरू आहे. ह्या प्रचार दौऱ्यादरम्यान असं जाणवलं की खरंच ह्या क्षेत्राला सेवक भाऊंची आवश्यकता आहे, कारण आपण साकोली विधानसभा क्षेत्र बघितलेलं आहे आणि सेवक भाऊंचं कामही बघितले आहे बघितलेलं आहे. त्यामुळे आपणाला अशी माझी नम्र विनंती आहे की यावेळी आपण प्रहार जनशक्तीला प्राधान्य द्यावं आणि सेवक भाऊंना आपण मतदान केलं पाहिजे आणि आपल्या क्षेत्राचा विकास करून घेतला पाहिजे. सेवक भाऊ म्हणजे जनसामान्यात मिसळणारे असे नेते आहेत, त्यांच्यात कुठलाही मतभेद नाही. गरीब श्रीमंत असो, जवळचा असो, दूरचा असो, सगळ्यांशी ते मिळून मिसळून वागतात आणि त्यांच्याकडे गेलेला कोणताही व्यक्ती खाली हाताने परत येत नाही, असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि सगळ्यांशी मिळून मिसळून वागणारे असे ते आहेत. म्हणून आपण सर्वांचे जनसामान्यात परिचित असलेले असे सेवक भाऊ आहेत आणि त्यांना आपण ह्या क्षेत्रातून तुमसर मोहाडी क्षेत्रातून उमेदवारी मिळाली आहे प्रहार जनशक्तीकडून. आपण बघतात बच्चू कडूंचं जे पॅनल आहे दिव्यांगांचं, त्यांची साथ मिळाली पाहिजे सेवक भाऊंना, तर विजय निश्चित होईल असं मला वाटतं. आणि म्हणूनच आपण सर्वांनी येत्या वीस तारखेला त्यांच्या सात नंबर समोरील जे त्यांचं चिन्ह आहे बॅट, त्यासमोरील बटन दाबून आपण मतरूपी आशीर्वाद त्यांना द्यावा, ही माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे. जय हिंद.
सेवक भाऊ वाघाये हे तडफदार नेतृत्व आहे. जनतेसाठी नेहमी त्यांनी धाव धाव धावपळ केलेली आहे, जनतेचे प्रश्न सोडवलेले आहे. काय सांगाल?
त्यांचं जीवनच एक कॉलेज जीवनापासून राजकारणी आहेत आणि त्यांनी स्वतःला समाजकार्यात वाहून घेतलेलं आहे. त्यांनी हा कुटुंबाचा विचार केला नाही, कुटुंब सगळं सगळं मी बघते, मुलाबाळांचं आणि सगळं, त्याच्यामुळे त्यांना घरातून कोणती अडचण नाही. त्यांना नेहमी आमचा सहयोगच झाला आहे पूर्ण फॅमिलीचा, आमच्या पूर्ण कुटुंबाचा. तीन भाऊ एक बहीण, सगळे भाऊ बहीण सगळे समाजकार्यात आहेत. आणि आमची लहान जाऊ सुद्धा आता सभापती झालेली आहे महिला बालकल्याण, आणि त्यामुळे आमचे घरानंच वातावरण आमच्याकडे राज राजकारणी आहे. त्याच्यामुळे सेवक भाऊंना ही संधी मिळाली, त्याचं सोनच करतील सेवक भाऊ असं मला वाटतं.
Audio Jungle. Audio Jungle.